नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे की विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे आपले महाराष्ट्रातले विद्यार्थी खूप आतुरतेने वाट पाहत होते की तो आज दिवस आलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अगदी सी ई टी सेलने अगदी वेबसाईटवरती टाकलेलंच आहे काल संध्याकाळी सोळा तारखेला. तर त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे की ते तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना अगदी आनंदाची पण गोष्ट आहे आणि जे विद्यार्थ्यांना खूप प्रतीक्षा होती अगदी एम बी बी एसचे आपले ॲडमिशन्स व्हावे, कधी कॉलेज चालू होईल, कधी रजिस्ट्रेशन फॉर्म सुटणार, तर त्या अनुषंगाने अगदी आज मी पूर्ण डिटेल्समध्ये हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी पूर्ण काढलेलं आहे. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र हे ते हे पूर्णपणे काढलेलं आहे. तर हे State Common Entrance Test, okay, त्याचे सेल महाराष्ट्र स्टेट मुंबई, म्हणजे त्याला आपण C E T test C E T cell असं म्हणतो आणि ते पूर्ण ह्या वेबसाईटवरती आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता वेबसाईट पण आणि ती नोटीस काल सोळाला पब्लिश झालेली आहे. तर ही नोटीस कोणते कोणती आहेत, अगदी त्या पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अगदी सांगणार आहे. नीट यू जी दोन हजार चोवीस admission process for health science courses दोन हजार चोवीस पंचवीस. ओके, तर ह्याच्यामध्ये कोणते कोणते ह्या सी ई टी सेलमार्फत आपण जेव्हा एक रजिस्ट्रेशन करून आपण ॲडमिशन्स घेतो, तर ते कोणत्या कोणत्या कोर्सेसला आपण इलिजिबल राहू शकणार आहे. तर जे विद्यार्थी इलिजिबल आहेत आणि जे विद्यार्थी नॉन इलिजिबल आहेत, त्याही विद्यार्थ्यांना हा रजिस्ट्रेशन फॉर्म भरल्यानंतर कोणत्या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतात, त्याच्याबद्दल अगदी मी डिटेल्स तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथे जवळजवळ कोर्सेस ज्या जे विद्यार्थी इलिजिबल आहेत, अगदी प्रत्येक आपल्या कॅटेगरीनुसार ओपनला वन सिक्स्टी टू आणि जे O B C S C S टीला आहे वन ट्वेंटी सेवन, हे जे पेक्षा जास्त मार्क असेल तर ते त ते विद्यार्थी M B B S, B D S, B M S, B H M S, B M S आणि बी पी टी एच हे सगळ्या कोर्सेसला ते विद्यार्थी इलिजिबल राहणार आहेत. आणि जे विद्यार्थी इलिजिबल नाही आहेत, त्यांना कमी मार्क आहेत, तर ते विद्यार्थी B O T H, B A S L P आणि बी पी ओ, तर ह्याही कोर्सेसला त्या विद्यार्थी नॉन इलिजिबलवाले विद्यार्थी कोर्सेसला अप्लाय करू शकतात. तर त्याही विद्यार्थ्यांनी तुम्ही अगदी सी ई टीचा आपला रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला त्याही कोर्सला ॲडमिशन भेटू शकते. ज्या विद्यार्थ्यांना रिपीट्स करायचं नाही, तर ते विद्यार्थी तिथे घेऊ शकतात. आणि जे विद्यार्थी इलिजिबल आहेत आणि त्यांना रजिस्ट्रेशन फॉर्म कधी आजपासून सुटलेलाच आहे आणि कधीपर्यंत डेट आहे, अगदी ऑनलाईन तुम्ही कधी अपलोड करू शकता पूर्ण डॉक्युमेंट्स, तुमची फीस पेमेंटचा मोड कसा आहे, अगदी पूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती पूर्ण अगदी झूम करून पहा, पूर्ण नोटीस वाचा, रीड करा. नाही कळलं नक्कीच मला तुम्ही कॉल मेसेज करून विचारू शकता. तर इथे तुम्ही शेड्यूल पूर्णपणे आले आहे, तुम्ही पाहू शकता, schedule of admission process health science courses. Okay, तर हे पूर्णपणे आलेलं आहे. तुम्ही मी डेट सकट अगदी दाखवते. तर ही पूर्ण ॲक्टिव्हिटी आहे आपली आणि डेट आणि टाईम हा पूर्णपणे दिलेला आहे. आपण फर्स्ट इथे विचार करूया ऑनलाईन रजिस्ट्रेशन अँड.
Common for all courses. तर कोणते कोणते आहेत हे पूर्णपणे तुम्ही ते रीड करू शकता, पाहू शकता. M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S आणि B P T H, B O T H, B A S L P आणि बी पी ओ हे सगळे कोर्सेस जे आहेत ते सगळे कोर्सेससाठी आपल्याला हे रजि ऑनलाईन रजिस्ट्रेशन असणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याची डेट पण इथे त्यांनी पूर्णपणे मेन्शन केलेली आहे, सतरा आठ दोन हजार चोवीस, म्हणजे आजपासून चालू होणार आहे ते तेवीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत, अप टू संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. ओके, हा पूर्णपणे तुम्ही अगदी लक्षात घेऊ शकता. बरेच सारे विद्यार्थी आता खूप आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्यामुळे आज नोटीस आल्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला कॉल मेसेज येत आहेत की मॅडम, रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे आणि आम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार पण लागणार आहेत, याच्याबद्दल खूप सारे कॉल येत आहेत. तर विद्यार्थी मित्रांना मी एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही जरा थोडंसं वेट करा, आजचा एक दिवस जाऊ द्या आणि उद्यापासून तुम्ही अगदी रजिस्ट्रेशन करायला चालू करा. कारण काय, खूप गडबडीमध्ये आपल्याला काही चुका होऊ शकतात. त्यासाठी एकदम शांत आणि व्यवस्थित तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स एकट्ठा करा, त्याचा पी डी एफ तयार करून ठेवा आणि one to one one to one पूर्णपणे तुम्ही व्यवस्थित असं अगदी रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप करू शकता. अगदी तेवीस तारखेपर्यंत त्याची लास्ट डेट आहे, त्यामुळे तुम्ही घाई करू नका, अगदी व्यवस्थित करा. आणि चॉईस जेव्हा आपल्याला सीट मॅट्रिक्स येईल, नाही सीट मॅट्रिक्स पण आलेलेच आहे, जेव्हा आपल्याला एस एम एल येईल तेव्हा मी तुम्हाला करेक्ट चॉईस फिलिंग पण तुम्हाला सांगेल की तुमच्या तुमच्या मार्कनुसार किंवा आपला एस एम एल जो येईल तुमचा त्याच्यानुसार तुम्हाला कोणतं चॉईस टाकायचं ते अगदी मी व्यवस्थित तुम्हाला फिलअप करते वेळेस तुम्हाला मदत करेल. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी तुम्हाला आवर्जून पाहिजे असेल आमचं काउन्सिलिंग, तर तुम्ही नक्कीच आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. आमचं पेड काउन्सिलिंगसुद्धा सध्या चालू झालेलं आहे, त्याला तुम्ही ॲड क होऊ शकता आणि आमच्यामार्फत तुम्ही एम बी बी एस किंवा B M S, B H M S करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर पुढे इथे मी तुम्हाला इथे दाखवत आहे payment of of registration fees. तर हे सगळ्या ज्या कोर्सेसला आहे पूर्ण आपले हे मेडिकलच्या ज्या कोर्सेसची पूर्ण आहे तर हे पूर्णपणे पेमेंटचे रजिस्टर झाल्यानंतर, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याची process only after successful payment of the fees. तर ह्याचं पूर्ण जे आहे आपलं पेमेंट, रजिस्ट्रेशन फीसचं पेमेंट, ते असं सक्सेस पूर्ण होतं आणि ते पूर्ण तुम्ही व्यवस्थित फॉर्म फिलअप केल्यानंतर आणि त्याचीही डेट तुम्ही ते पाहू शकता, सतरापासून तेवीसपर्यंत आहे आणि संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. म्हणजे तुम्ही संध्याकाळी रात्री बा म्हणजे साडे अकरा वाजेपर्यंत तुम्ही अगदी तिथे पेमेंट मेड मोड तुम्ही करू शकता. तोपर्यंत तुम्ही आपल्याला टाईम दिलेला आहे. ओके, सी ए टी सेलनी तेवीस तारखेपर्यंत. आणि नेक्स्ट तुम्ही ते पाहू शकता uploading of colour scan copy, okay, original आणि डॉक्युमेंट्स ऑन पोर्टल. म्हणजे तुमच्याकडे जे आहेत तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स ते अगदी ओरिजिनल आणि कलरमधले जे असतात ते व्यवस्थित तुम्ही अगदी स्कॅन करा आणि अपलोड करा की जेणेकरून तिथे काय अडथळा म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. आणि त्याचीही तिथं डेट पूर्णपणे मेन्शन केलेली आहे, सतरापासून तेवीसपर्यंत संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही इथे सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता, पण ते कलर पाहिजेत आणि व्यवस्थित पाहिजेत. ओके, आणि नंतर त्यांनी इथे नोटीस पण दिलेली आहे.
तर above schedule is subject change, म्हणजे काही ह्याच्यामध्ये जर काही चेंजेस असेल तर ते डायरेक्ट आपल्याला ते ऑथॉरिटी सांगणार आहे. एम सी सी किंवा डबल ए ट्रिपल सी किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट, हे सगळे आपल्याला ऑथॉरिटी जर काही त्यांच्यात चेंजेस झाले तर हे तुम्हाला वेबसाईटवरती नक्कीच सांगणार आहेत, असं त्यांनी तिथे मेन्शन केलेलं आहे. आणि पुढे तुम्ही ते पाहू शकता अगदी schedule of the C A P round पूर्ण हे M B B S, B M S, B आणि आयुष कोर्सेस जे आहेत ते पूर्ण त्यांनी ते नियम तिथे दाखवले आहेत अगदी. तर ते अगदी काटेकोरपणे तुम्ही पाळा, म्हणजे तुम्हाला काही अडथळा येणार नाही. तर त्यांनी कोणते नियम दिलेले आहेत मी शॉर्टमध्ये तुम्हाला वाचून दाखवते. Candidate should upload the all request original scan documents. Okay, मी तुम्हाला ऑलरेडी मग सांगितलं, पूर्ण जे विद्यार्थ्याचे आपले डॉक्युमेंट्स आहेत ते ओरिजिनल पूर्ण व्यवस्थित अपलोड करायचे आहेत तसं त्यांनी सांगितलं आहे. आणि ह्याच्यामध्ये will be the sole of responsibility of the candidate. काही प्रॉब्लेम झाला तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी स्वतः पॅरेंट्स किंवा तो कॅन्डिडेट असणार आहे असं त्यांनी तिथं सांगितलेलं आहे. आणि पुढे त्यांनी सांगितलेलं आहे नेसेसरी डॉक्युमेंट्स अँड नेसेसरी कोणते कोणते डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित तुम्ही तिथे अपलोड करा. आणि online preference filling system admission to the health of courses. Okay, तर हे सगळं पूर्ण ऑनलाईन फिलिंग आहे, त्यामुळे तुम्ही अगदी केअरफुली करा. आणि त्याच्यामध्ये काय जर चुका झाल्या तर त्याला रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही स्वतः राहणार आहे, त्यामुळे एकदम केअरफुली तुम्ही करा. तुम्हाला येत असेल तर नक्कीच तुम्ही अपलोड करू शकता किंवा तुम्हाला जर काही डाऊट होत असेल तर आमच्यामार्फत पण तुम्ही करू शकता किंवा तुमच्या घराच्या शेजारी जे कॉम्प्युटरचे आहेत दुकान त्या ठिकाणी कॅफेवरती पण जाऊन तुम्ही अगदी व्यवस्थित सी ई टीचा फॉर्म रजिस्ट्रेशन करू शकता, फॉर्म व्यवस्थित फिलअप करू शकता, पेमेंट मोड करू शकता आणि व्यवस्थित कलर्स डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करू शकता. पण ह्याची पूर्णपणे ह्याच्यात जर काय घोटाळा झाला तर पूर्णपणे ह्याची रिस्पॉन्सिबिलिटी कॅन्डिडेटची असणार आहे असं स्पष्ट तिथे लिहिलेलं आहे. ओके, हा खूप महत्त्वाचा नियम आहे. आणि नेक्स्ट त्यांनी असं सांगितलेलं आहे, candidate should also certain eligibility for admission to the variation courses before filling up the registrations. Okay, तर ही जे एलिजिबिलिटी आहे ॲडमिशनच्या वेळेस जी आपल्याला दिलेली आहे तर ते बरोबर तुमचं ते एलिजिबल असेल तरच तुम्ही तिथं व्यवस्थित तुम्ही तिथे फॉर्म फिल करू शकता आणि रजिस्ट्रेशन करू शकता असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि candidate belonging to reservation category. Okay, हे खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नीट केअरफुली ऐका म्हणजे लक्षात येईल. Reservation category must declare claim so in the application form before submitting the same. जेव्हा जे काही आपले बांधव आहेत महाराष्ट्रामध्ये सगळे जे एस सी एस टी किंवा आपल्या जे आता जे एस ई बी सी आलेलं आहे आपल्याला त्या टेन पर्सेंट आरक्षण मिळणार आहे त्याच्यातले तुम्हाला जर मिळालं असेल तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि जे काही जे ओ बी सी आहेत आपले एस सी एस टी आहेत तर ते ते सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित केअरफुली करते वेळेस तिथं अगदी तुमची कॅटेगरी कोणती आहे ती व्यवस्थित तुम्ही टिक करा, म्हणजे तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस त्या कॅटेगरीमधून तुम्हाला करेक्ट बेनिफिट मिळेल. जर तुम्हीच व्यवस्थित कॅटेगरी तुमची तिथं व्यवस्थित टिक केली नाही तर त्यावेळेस तिथं तुम्हाला अगदी जे ओपन ह्याच्यामधूनच तुम्हाला तिथे ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला सीट अलाउट होऊ शकते. त्यामुळे ही अगदी खूप केअरफुली आहे. तुम्ही व्यवस्थित ती वाचा फॉर्म आणि व्यवस्थित अगदी फिलअप करा, म्हणजे काही इथे पुढे अडचण येणार नाही. आणि विशेष करून कॅटेगरीचे विद्यार्थी त्यांनी व्यवस्थित आपापल्या कॅटेगरीनुसार तिथे कॅटेगरी टाका, म्हणजे तुम्हाला जेव्हा सीट अलाउट होते त्यावेळेस तुम्हाला त्याच कॅटेगरीमधून तुम्हाला ॲडमिशन होतं आणि बेनिफिट होऊ शकतं. ही पण खूप अगदी महत्त्वाची आहे गोष्ट. त्यामुळे एकदम केअरफुली तुम्ही रीड करा आणि रजिस्ट्रेशन करून घ्या. ओके, आणि नेक्स्ट त्यांनी दिलेलं आहे all the candidate should visit our website. Okay, तर ही पूर्ण म्हणजे काही सगळं काही विद्यार्थी असतात त्यांना माहिती नसतं कुठे जायचं, कसं जायचं, कोणती वेबसाईट आहे, तर ते पूर्णपणे स्क्रीनवरती वेबसाईट त्यांनी दिलेली आहे. त्या करेक्ट तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि सगळे डिटेल्स वाचा आणि मगच फॉर्म भरा. आणि काय डाऊट असेल तर तुम्ही अगदी तिथे नंबर पण दिलेला असतो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता किंवा आम्हालाही विचारू शकता किंवा तुमच्या शेजारी कोण म्हणजे जवळपास असेल कौन्सिलर त्यांनाही तुम्ही विचारू शकता. पण अगदी व्यवस्थित रीड करा आणि ते वेबसाईट तुम्ही एकदा उघडून पहा आणि काय प्रॉब्लेम असेल तर नक्कीच कॉल मेसेज करून मला विचारा. तर हे सगळं पूर्णपणे मी तुम्हाला अगदी जे आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन आता सध्या चालू झालेलं आहे आजपासनं, तर ते व्यवस्थित रीड करा आणि छान व्यवस्थित तुम्ही फिलअप करा आणि तुमचं डॉक्टर होण्याचं, फ्युचर डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. एवढंच सांगून मी आज हा व्हिडिओ थांबवते. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.